गोपी साहेबांच्या नादाला लागला तर तू मेला अशी उघड धमकी येते आणि त्यानंतर काही क्षणातच एक फ्री स्टाईल राडा होतो. आश्चर्याचं म्हणजे मार खाणाऱ्यालाच पोलीस उचलतात. रात्री उशिरा Awhad ठिय्या मांडतात. पोलिसांकडून त्यांची धरपकड केली जाते. गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते इतकी हद्द ओलांडतात तिथे गलिच्छ भाषा वापरत Awhad यांच्या मुलीला यामध्ये ओढतात. एका दिवसात महाराष्ट्राचं राजकारण चिखलात रुतून पडले. विधान भवनाच्या पायऱ्यांवर गुंडगिरीची मालिका सुरू झाली आणि हे सर्व थेट फेसबुक ट्विटरवर लाईव्ह दिसायला लागलं. झालं असं की विधान भवन गजबजलेलं होतं. दोन्ही सभागृहात कामकाज सुरू होतं. बाहेर कार्यकर्त्यांची गर्दी म्हणजे एखाद्या जत्रेसारखीच. गोपीचंद पडळकर आपल्या कार्यकर्त्याशी ऋषिकेश टकले याच्याशी बोलत होते. तेवढ्यात Awhad यांचा कार्यकर्ता नितीन देशमुख विधान भवनात जात होता. मग काय, पडळकर यांनी देशमुखकडे काहीतरी हातवारे केले. देशमुख आत गेला आणि टकले मागून सरळ विधान भवनात घुसला. काही बाचाबाची सुरू झाली आणि एका क्षणातच कंट्रोल सुटला. फ्रीस्टाईल राडा सुरू झाला. समाज माध्यमांवर व्हिडिओ व्हायरल झाला. राडा सुरू असताना पडळकर बाहेर उभे राहून हे सगळं बघत होते. नंतर थोडक्यात निघून जात पत्रकारांना म्हणाले, आत जा बघा, मजा येईल, आणि तिथून हसत निघून गेले. पण हा राडा अचानक झाला का? तर थांबा, थोडं मागे जाऊयात. सर्वात आधी वाद निर्माण झाला तो पडळकर यांच्या एका विधानामुळे. धर्मांतरासाठी येणाऱ्या पादऱ्यांना ठोकण्यासाठी बक्षिसं ठेवली पाहिजे. पादरीला ठोकणाऱ्याला पाच लाखाचं तर पादरीचा सैराट करणाऱ्याला अकरा लाखांचं बक्षीस द्यावं, असं प्रक्षोभक वक्तव्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं.
गावात कोण धर्मांतरण करायला आला त्याला ज्याला ठोकून काढेल त्याला पाच लाख रुपये, दुसऱ्याला ठोकून काढेल त्याला चार लाख रुपये, तिसऱ्याला ठोकून काढेल त्याला तीन लाख रुपये, आणि ज्याला पूर्ण त्याचा सैराट करून टाकेल त्याला अकरा लाख रुपये.
पडळकरांच्या या वक्तव्यावर आक्षेप घेत जितेंद्र Awhad यांनी अधिवेशनात विधानसभा अध्यक्षांकडे तक्रार केली होती. त्यांनी पडळकरांवर कठोर कारवाईची मागणी केली होती. यानंतर पडळकरांनी Awhad यांच्यावर अर्बन नक्षल असा शाब्दिक हल्ला चढवला होता. यानंतर अधिवेशनादरम्यान जितेंद्र Awhad यांनी गोपीचंद पडळकर यांना उद्देशून मंगळसूत्र चोर अशी घोषणाबाजी केली होती. त्यानंतर सोळा जुलै रोजी विधान भवनाच्या गेटवर गोपीचंद पडळकर यांच्या गाडीचा दरवाजा Awhad यांच्या समर्थकाला लागल्याचा आरोप करण्यात आला. त्यामुळे दोन्ही नेत्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आणि एकमेकांना शिवीगाळ देखील करण्यात आली. यानंतर Awhad यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत गोपीचंद पडळकर यांच्या कथित कार्यकर्त्यांकडून धमकीचा मेसेज आल्याचा दावा केला.
गोपी साहेबांच्या नादाला लागला तर तू मेला, तुझ्या अंगावर गाडी घालायला पाहिजे होती पण साहेबांनी घातली नाही, असे धमकीचे आणि अश्लील शिवीगाळ असलेले मेसेज आल्याचं त्यांनी उघड केलं. आणि काल हा वाद थेट हाणामारीपर्यंत पोहोचला, तेही विधानभवनात. विधानभवनाच्या पायऱ्यांवर जर आमदारही सुरक्षित नसतील तर आम्ही आमदार राहायचं तरी कशाला? गुंडांना प्रवेश दिला जाणार असेल आणि ते आमच्यावर हल्ला करणार असतील तर आम्ही सुरक्षित आहोत का, असा सवाल Awhad यांनी उपस्थित केला. पण स्टोरी इथेच संपत नाही, कारण मार देणाऱ्याऐवजी मार खाणाऱ्यालाच पोलिसांनी अटक केली आहे. Awhad यांच्या कार्यकर्त्याला रात्री उशिरा पोलिसांनी ताब्यात घेतलं. रात्री दोन वाजेपर्यंत विधिमंडळ परिसरात तणावाचं वातावरण होतं. विधान भवनाच्या गेटवर मध्यरात्री Awhadांनी आंदोलन केल्यामुळे गोंधळ उडाला होता. या वादाला नवं वळण मिळालं तेव्हा जेव्हा यात Awhad यांची मुलगी नताशा समोर आली. पडळकर यांच्याच एका कार्यकर्त्यानं तिच्या विरोधात सोशल मीडियावर अश्लील पोस्ट केली, ज्यात अश्लील शिवीगाळ होती. नताशानं याची स्क्रीनशॉट शेअर करत संताप व्यक्त केला. माझा काही संबंध नाही तरी मला ओढलं जातंय, सगळे गुंडेच आहेत, फडणवीस पोलीस फक्त तमाशा पाहतायत. आता लोकही सवाल करतायत, विधानसभा अध्यक्ष झोपलेत का? मुख्यमंत्री फडणवीस यांचं लक्ष आहे का? गुंडांचा गड झालाय का विधान भवन? ही कथा फक्त दोन नेत्यांमधला वाद नाही, तर सत्तेच्या राजकारणातला खालच्या थराला गेलेला लज्जास्पद अध्याय आहे. अरे कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, असं म्हणण्याची वेळ आली आहे. या सर्व घडलेल्या घडामोडींबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.